The news line, अचूक वेधक.
राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राध्यापक रमेश बनकर यांना प्रदान. उद्योग उत्कर्ष सामाजिक संस्था वाई यांचा पाचवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. लोकमान्य टिळक ग्रंथालयाच्या रमेश गरवारे सभागृहात या निमित्ताने कला, कृषी, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, औद्योगिक, कॉर्पोरेट अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांना राज्यस्तरीय उत्कर्ष पुरस्काराने सन्मानित करून त्यांचा गुणगौरव करण्यात आला. यामध्ये प्राध्यापक रमेश तात्याराव बनकर यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यामध्ये मानाचे सन्मान चिन्ह, मानाचे सन्मानपत्र, मानाचे श्रीफळ व मायेची शाल असे पुरस्काराचे स्वरूप होते. The news लाईनसाठी अमोल टकले, कराड.
The news line, अचूक वेधक.